नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र हे दोन हजार बारा पासून महाराष्ट्र शासनाच्या सेवा जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करीत आहे. मात्र अद्यापपर्यंत त्यांची वेतनवाढ झालेली नाही. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील आरोग्यमंत्री यांनी संप केला. महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत संपावर जाणार होते. परंतु राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी सात फेब्रुवारी दुपारी बारा वाजता आरोग्य मित्रांच्या मागण्यांविषयी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. यामध्ये किमान वेतन, वार्षिक वेतनवाढ, आरोग्य मित्रांच्या रजांसह इतर मागण्याची सविस्तर सकारात्मक चर्चा झाली. या संदर्भात दहा दिवसाची मुदतवाढ मागितली व राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णाभाऊ चव्हाण यांनी सहमती दर्शवली. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यानंतर राज्यातील सर्व आरोग्य मित्र कर्मचारी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी मीटिंग घेऊन या मीटिंगमध्ये दहा दिवसाची वेळ वाढवून देण्याचा निर्णय झाला. मात्र दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सर्व महाराष्ट्रातील आरोग्य मित्र यांनी बेमुदत संप पुकारला आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
मी आरोग्य मित्र अ, प्रीती मांगे, अकोला. आम्ही आज अठरा दोन दोन हजार चोवीस पंचवीसला अ, अकोला येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलनासाठी उपस्थित आहे. आमच्या काही मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही इथे जिल्हा कार्य अधिकारी समोर आज आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेले आहे. जसं की आमचं पगारवाढ किमान वेतन आयोगानुसार मिळावा आणि आम्हाला जो कमी कमीत कमी सव्वीस हजार रुपये जे कमी अ, क- किमान वेतन आहे त्यानुसार मिळावा. तसेच अ, ज्या मागण्या आहेत, पेट्रोल अलाउन्सेस, ज्या रजा आहेत, त्याच्यानंतर अ, जे आमची ट्रान्सफर होते दुसरीकडे, तर ह्या ज्या आहेत आमच्या ह्या सगळ्या आम्हाला मान्य झा मान्य व्हाव्या अशा आमची सगळ्या आरोग्य मित्राची इच्छा आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहे. तर अ, शासनाने आणि अ, जे टी पी ए कंपनी आहे त्यांनी पूर्णतः या गोष्टीकडे लक्ष द्यावा. त्यासाठी आम्ही त्यांना एकवीस दिवसाचा टाइम दिला होता आणि त्यानंतर त्यांना अजून त्यांनी दहा दिवसाचा आम्हाला टायमिंग मागितला होता. तर आम्ही तो दहा दिवसाचा टायमिंग पण दिला त्यांना, पण तरी आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आज आम्ही इथे सगळे आरोग्य मित्र अकोला अकोलाचे सगळे आरोग्य मित्र आम्ही आज इथे धरणे आंदोलनासाठी बसलेले आहे आणि आम्ही अ, आशा करतो की आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, हीच आमची अपेक्षा आहे सगळ्या आरोग्य मित्राकडून. मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचं बेमुदत अ, आंदोलन हे चालूच राहणार आहे.